फ्रेंड्स, Bhartee paatil चॅनलमध्ये पुन्हा आपलं एकदा स्वागत आहे. आज आपण चिकनीचे पापड बघणार आहोत. तुम्ही बघू शकता, बरोबर मोठा असा पापडा फुलले आणि खायला पण एकदम टेस्टी असा हा पापड लागतो. नागली पापड येतात त्याचप्रमाणे चिकनीचे पापड दिसतात, पण खाण्याच्या टेस्ट याचा खूप फरक असतो. आणि म्हणजे हे नागलीच्या पापडापेक्षा आपले हे चिकनीचे पापड खूप टेस्टी लागतात खायला. तर चला मग रेसिपीला सुरुवात करू. तर चिकनी म्हणजे एक असा लालसर ज्वारीचा सारखा एक प्रकार असतो, ज्वारीसारखा दाणा असतो, लालसर किंवा सफेदमध्ये पण येते ती चिकनी किंवा पिवळ्यामध्ये पण येते, पण मी लालसर घेतलेली आहे. आणि ज्वारीच्या दाण्यापेक्षा थोडे याचे दाणे जरा बारीक येतात. तर ही अशी मी अर्धा किलो चिकनी घेतलेली आहे. तर ती निवडून घ्यायची, अगोदर खडा माती वगैरे त्याच्यातलं काढून घ्यायचं आहे आणि नंतर मग त्याला आपल्याला 2 ते 3 पाण्याने चांगली स्वच्छ धुवून घ्यायची. धुतल्यावर काय होतं, वरतीला जो पोकळ वगैरे ती अशी चिकनी असते तर ती तरंगून येते वरती, मग ती काढून टाकायची आपल्याला, स्वच्छ अशी धुवून घ्यायची आहे. आणि नंतर मग रोळून रोळून असे एका भांड्यात काढून घ्यायची. मग जे खडामाती असेल ते निघून जातं मग त्याच्यातून. अशा प्रकारे आपल्या 2 ते 3 पाण्याने धुवायची. आता ही धुतली मी 2 ते 3 पाण्याने धुतलेली आहे. मग पुन्हा आपल्याला स्वच्छ पाण्यात आपल्याला ती भिजत टाकायची. कमीत कमी अर्धा पाऊण तास तरी आपल्याला ही चिकनी भिजत ठेवायची. आता ही अर्धा पाऊण तास मी अशीच भिजत ठेवणार आहे. आणि नंतर पुन्हा आता बघू शकता तुम्ही, आता ही अर्धा पाऊण तास ती भिजत ठेवलेली आहे. पुन्हा आता मग ती काढून घेतलेली मी एका वाटीत. अशा पद्धतीने ती पातेल्यातून आपण उपसून घेतलेली आहे. मग आता ही गाळणीत आपल्याला निथरायला ठेवायची. गाळणीत ओतून घेऊ, म्हणजे त्याच्यातलं जे पाणी असेल एक्स्ट्राचं ते पाणी निघून जाईल. आणि कमीत कमी 5 ते 10 मिनटं ही आपल्याला चांगली निथरू द्यायची, म्हणजे त्याच्यातलं ओलावा निघून जाईल किंवा कोरडी होईल, त्यातलं पाणी कमी होईल अशा हिशोबाने. आणि जास्तही कोरडी करायची नाही आपल्याला. आता बघू शकता तुम्ही, या चिकनीतलं पाणी आपलं निघून गेलेलं आहे. मग आता ही चिकनी आपल्याला मिक्सरच्या भांड्यात टाकायची. मिक्सरचं भांडं घेऊ त्याच्यासाठी आणि आपण त्याच्यात थोडी थोडी करून आपल्याला ती टाकून घ्यायची. अशा पद्धतीने आपण सगळी चिकनी थोडी थोडी करून त्याच्यात मिक्सरच्या भांड्यात टाकून घेऊ आणि बंद चालू करून आपल्याला ही चिकनी मिक्सरच्या भांड्यात आपल्याला दळून घ्यायची. म्हणजे दळायची म्हणजे त्याची साल निघेल अशी दळायची आपल्याला. ते तुम्ही बघू शकता पूर्ण अशी बंद चालू करून बंद चालू करून फिरवून घेतलेली आहे. जास्तही दळायची नाही, थोडीफार 1-1 2-2 मिनटं दळायची. जास्त पण म्हणजे त्याचा भुगा होऊ द्यायचा नाही, फक्त साल निघाले पाहिजे अशा हिशोबाने ती दळायची. मग आता ही आपली दळून झालेली आहे. आता एका कॉटनच्या कपड्यावर आपल्याला उन्हात पूर्ण सुकायला ठेवायची. दिवसभर चांगली कडक उन्हात आपल्याला कडकडीत वाळू द्यायची ही चिकनी.
आता अशी बारीक अशी पातळ पसरून घ्यायची ती कॉटनच्या कपड्यावर, म्हणजे ती चांगली वाळेल अशा हिशोबाने चांगल्या कडक उन्हात वाळवायची ती. तर तुम्ही बघू शकता मी अशी मस्त पसरून घेतलेली ती. आणि हे चिकनीचे पापड खाण्यासाठी खूप हेल्दी आणि पौष्टिक असतात फ्रेंड्स. तर ज्वारी जशी असते तर तसेच हे चिकनीचे पापडही ते नागलीच्या पापडांपेक्षाही टेस्टी लागतात. आता ही पूर्ण वाळू देऊ आपण ही आणि वाळल्यानंतर बघू. आता ही वाळल्यानंतर बघू शकता तुम्ही अशी मस्त आपली ही कडकडीत वाळून झालेली फ्रेंड्स. मग आता हिला आपण पाखडून घ्यायची. चांगल्या हाताने चोळले तरी त्याचे साल निघताय. मग आता ताटात किंवा तुमच्याकडे सूप असेल तर सुपामध्ये घेऊन तुम्ही अशा पद्धतीने पूर्ण पाखडून घ्यायची, म्हणजे त्याचे साल वेगळे होऊन जातील. तर अशा पद्धतीने पूर्ण हळूहळू काय ना थोडंसं असं पाखडून मोकळी करायची, हाताने चोळून चोळून त्याचे साल जेवढे निघतील तेवढे काढून घ्यायचे. कारण साल काढायचं मागचं हेच कारण का मग ते पापड जे बनवतो आपण तर ते खूप काळपट येतात. मग ते काळपट यायला नको, थोडाफार असा लालसर रंग आला तर तो चांगला दिसतो. म्हणून मग ते साल अगोदर आपल्याला काढून घ्यायचे. ज्यांना सालासकट पाहिजे तर तेही सालासकट करू शकतात. आता मग मी ते वाळवल्यानंतर साल पाखडून घेतल्यानंतर मी गिरणीतून हे पीठ दळून आणलेले आहे. जशी ज्याप्रमाणे आपण नागलीचं पीठ दळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ दळून घ्यायचं, रवाळ असं दळून घ्यायचं. गिरणीवाल्याला सांगायचं आहे की ज्या पद्धतीने आपण नागली दळता त्याच पद्धतीने दळून द्या. आणि मग नंतर जी आपली पीठ गाळायची गाळणी असते त्याच गाळणीने आपल्याला हे व्यवस्थित अशा पद्धतीने गाळून घ्यायचं आहे. मग तुम्ही बघू शकता गाळल्यानंतर त्याच्यात असा हा जाडसर कोंडा निघतो, तर तो कोंडा आपल्याला काढून टाकायचा आहे. मग हे पीठ आपलं पूर्ण गाळून तयार झालेलं आहे. मग आता एका भांड्याने आपल्याला हे पीठ मोजून घ्यायचं आहे. आता मी या वाटीने हे पीठ मोजून घेतलेलं आहे. एक वाटी आपलं हे पीठ आहे. मग ते पीठ मी आता दुसऱ्या भांड्यात काढून गेले, एका ताटात वाटीत काढून घेईल मी ते. आणि त्याच भांड्याने आपल्याला त्या चिकनीच्या पापडांसाठी पाणी मोजून घ्यायचे आणि त्याच्यासाठी मी एक वाटी चीक घेतलेला आहे. जो गव्हाचा चीक असतो तो घ्यायचा. जर तुम्हाला चीक घालायचा नसेल त्याच्यात तर तुम्ही साबुदाणाही भाजून घालू शकतात. तुम्ही चीक अगोदर आता त्याच्यात मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकून हे पीठ आपल्याला चांगलं भिजवून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला जर तुमच्याकडे विस्कर असेल तर त्याच्याने व्यवस्थित असं मिक्स करून हे पिठातल्या आपल्या गठोड्या मोडून आणि व्यवस्थित असं चिकन आपलं हे पीठ भिजवून घ्यायचं आहे पूर्ण. आता हे बघू शकता तुम्ही मस्त असं आपलं हे पीठ भिजवलेलं आहे, त्याच्यात थोडी अजिबात राहिलेली नाही आहे. मग आता आपण आदन ठेवू पातेल्यात. आता हे पूर्ण झालेलं आहे. मग आता आपल्याला उकळीसाठी आपल्याला आदन ठेवायचं आहे. तर मग त्याच्यासाठी अगोदर मी मसाले घेतलेले. तर त्याच्यासाठी मग 2 चमचे तीळ घेतलेली, 2 चमचे बडीशोप आणि 1 चमचा ओवा घेतलेला आहे. फुलसोडा घेतला आहे 20 ग्रॅम, मीठ घेतलेलं आहे पाव चमचा आणि हिंग घेतलेलं आहे पाव चमचा.
मग आता जी वाटीने आपण पीठ मोजून घेतलं होतं ज्या वाटीने, त्याच वाटीने आपल्याला 2 वाट्या पाणी घ्यायचं आहे आणि एका पातेल्यात, मोठ्या पातेल्यात, आणि शक्यतो हे पापड करताना भांडं मोठंच घ्यायचं आहे आणि जाडबुडाचं घ्यायचं आहे. मग आता मी ते पातेल्यात 2 वाट्या पाणी ओतून ते पाण्याला चांगली उकळी येईस्तोवर गॅसवर ठेवलेलं आहे. मग पाण्याला उकळी आलेली आहे. मग त्याच्यात आपल्याला हे सगळे साहित्य म्हणजे मसाले, जिरे, ओवा, बडीशोप, तीळ हे सगळं टाकून घ्यायचं आहे आपल्याला. आणि नंतर मग त्याला उकळी आली का हे जे आपण पीठ मिक्स करून ठेवलेलं आहे तर ते एकत्र करायचं आहे. हळूहळू असं एका साईडने आपल्याला ते लाटण्याने किंवा तुमच्याकडे छोटा घोट्या असेल किंवा चमचा असेल तर त्याच्याने असं मिक्स करायचं आहे आणि एका हाताने आपलं पीठ ओतत राहायचं आहे त्याच्यात, कारण मग लगेच त्याचे आपल्याला गठुळ्या तयार व्हायला लागतात. त्याच्याने मग पटापट पटापट करायचं आहे आणि अशा वेळेस थोडासा गॅस मीडियम ठेवायचा आहे, म्हणजे तुमच्या पिठाच्या गठुळ्या होणार नाही आणि कंटिन्यू हलवत राहायचं आहे, म्हणजे ते पीठ असं आपलं चांगलं एकजीव होईल. मग आता हे पीठ तुम्ही कमीत कमी 10 ते 15 मिनटं कमी गॅसवर हे शिजू द्यायचं आहे ना, अधूनमधून मिक्स करत राहायचं आहे. आता तुम्ही बघू शकता पिठाचा रंग पण बदललेला आहे आणि हे पीठ आपलं शिजून झालेलं आहे. पण परत पुन्हा एकदा त्याला चांगली अशी झाकण ठेवून मस्त अशी त्याला वाफ येऊ द्यायची. कमीत कमी 15 मिनटं आपलं हे पीठ शिजलं पाहिजे. जर तुम्ही पीठ चांगलं शिजवलं नाही तर मग तुमच्या पापडांना तडे जातील किंवा चिरतात ते पापड. मग त्यासाठी आपल्याला हे पीठ चांगलं शिजणं खूप गरजेचं आहे. मग 10-15 मिनटानंतर परत बघू आपण आपलं हे पीठ कसं शिजलेलं आहे ते बघून घ्यायचं आहे आपल्याला. परत झाकण काढून व्यवस्थित चेक करून घेऊ आपण. आता हे पीठ आपलं शिजून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर झाकण काढून मी बघू शकता तुम्ही असं मस्त पीठ शिजून झालेलं आहे. छान असा कलर पण त्याचा खूप छान आलेला आहे, लालबुंद असा कलर आलेला आहे त्याचा. मग पुन्हा आपल्याला ते खालीवर करून चांगलं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे बुडाला डागायला नको किंवा लटकायला नको पातेल्याला, म्हणून खालीवर करून मिक्स करून घ्यायचे. मग आता हे पीठ पूर्ण आपलं शिजून झालेलं आहे. मग आता काय करू आपण, एक ताट घ्यायचं आहे आणि त्याच्यात आपल्याला हे थोडं थोडं पीठ काढून घ्यायचं आहे आणि पापड बनवायला आपण सुरुवात करणार आहोत. आता मी हे पीठ खालीवर करून घेतलेले आहे अशा पद्धतीने व्यवस्थित. तर बघू शकता चेक कसं करायचं आहे, तर गार पाण्याचा हात घ्यायचा आहे आणि नंतर मग अशी पिठाची गोळी तयार करून बघायची. मग पीठ हाताला लटकत नाही आहे ना, त्याची गोळी तयार होते, म्हणजे याचा अर्थ आपला पीठ चांगलं पक्कं शिजलेलं आहे. मग आता मी ताट घेतलेलं आहे, त्याला थोडंसं तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि थोडंसं पीठ आपल्याला त्याच्यात काढून घ्यायचं आहे. जेवढं तुमच्याकडून लाटणं शक्य असेल किंवा पापड बनवणं शक्य असेल तेवढंच पीठ काढायचं आहे. मग आता मी थोडासा गोळा काढून घेतलेला आहे आणि त्याला थोडासा तेलाचा हात लावायचा, जास्त तेल लावायचं नाही किंवा तुम्ही डिंकही लावू शकता. डिंकाचं पाणी लावल्यामुळे पण मग ते तेलाचं काम करतं डिंकाचं पाणी. मग त्या हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मोठे मोठे गोळे घ्यायचे अशा पद्धतीने आणि त्याच्या लाट्या तयार करायच्या आपल्याला जशा पाहिजे त्या पद्धतीने, कारण चिकनीचे पापड हे थोडेसे जाड सरस राहतात आणि मोठे मोठे असतात. आता खानदेशात तर मोठ्या मोठ्या पद्धतीनेच केले जातात, पण तुम्हाला जसे पाहिजे तुम्ही त्या पद्धतीने करू शकता.
मग आता हे बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला पूर्ण अशा लाट्या तयार करून घ्यायच्या. जसं लागेल आपल्याला गरम गरम तर त्याच पद्धतीने आपल्याला पूर्ण लाट्या बनवून घ्यायच्या. आता मी या मोठ्या मोठ्या आपल्याला लाट्या तयार करून घेतलेल्या आहे. मग तोपर्यंत मी प्लास्टिकचे कागद तयार करून ठेवलेले, कापून आणि व्यवस्थित असे त्यांना गोल आकार देऊन तयार करून ठेवलेले. मग आता हे पापड मी न लाटता मशीनमध्ये दाबून बनवणार आहोत. तर तुम्ही लाटूनही बनवू शकता किंवा थापूनही बनवतात. बरेच जण हे चिकनीचे पापड तर थापूनही बनवतात. पण मग जर एकटी व्यक्ती करणारी असली, तिला जर वेळ नसेल एवढा, तर तुम्ही अशा पद्धतीने जर तुमच्याकडे मशीन असेल तर मशीनमध्ये पण तुम्ही दाबून ते पापड बनवू शकता. तर कागद ठेवायचे आपल्याला पूर्ण मशीन मी अगोदर एकदा कपड्याने स्वच्छ पुसून घेते आणि नंतर मग आपल्याला अशा पद्धतीने प्लास्टिकचा जाडसर कागद घ्यायचा आहे आणि त्याला तेलाचा हात लावून घ्यायचा आहे आणि मग नंतर ते आपल्याला पापडाची ती लाटी, चिकनीच्या पिठाची लाटी ठेवून मग आपल्याला त्याच्यावर पापड तयार करून घ्यायचं आहे. आता आपण त्याच्यात लाटी ठेवून घेऊ आणि नंतर व्यवस्थित असं दाबून त्याचे आपल्याला पापड तयार करायचे. आणि थोडंसं त्याला जास्त जोर द्यायचा आणि हलक्या हाताने प्रेस करायचे. म्हणजे जो हा चिकनीचा पापड असतो तो थोडासा जाडसरच असतो, नागलीच्या पापडापेक्षा किंवा तांदळाच्या पापडापेक्षा जाडसर राहिला पाहिजे, कारण जाडसर राहिला तरच त्याची चव येते, पातळ पापडाची चव येत नाही आणि व्यवस्थित भाजलाही जात नाही. तुम्ही बघू शकता हा पापड मस्त असा तयार झालेला आहे आणि कलरही खूप सुरेख आलेला आहे. असे माझे सगळे पापड तयार करून झाले फ्रेंड्स. आता हे वाळायला ठेवलेले, तर पूर्ण दिवसभर उन्हात आपल्याला हे पापड चांगले वाळून घ्यायचे. तर फ्रेंड्स, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये कळवा की तुम्हाला ह्या रेसिपी कशा वाटत आहेत त्या. तर आपले हे पूर्ण चिकनीचे पापड तयार करून झालेले मस्त असे. तर अर्धा किलोमध्ये आपले 40 ते जवळजवळ 45 पापड हे तयार झालेले. तर वाळल्यानंतर बघू शकता तुम्ही असे आपले चिकनीचे पापड दिसत एकदम खळखळीत वाळलेले, तसे मस्त तयार झालेले. हे 40 ते 45 पापड आपले तयार होतात. तर तुम्हाला मी आता हे पापड तळून दाखवते. आणि खायला पण ज्वारीचे, आपल्या नागलीच्या पापडांपेक्षा किंवा ज्वारीच्या पापडांपेक्षा हे चिकनीचे पापड एकदम खायला टेस्टी आणि हेल्दी असतात आणि खायला पण खूप छान लागतात. तर बघू शकता तुम्ही तेलात टाकल्याबरोबर हा पापड किती फुलतोय. तर नक्की ट्राय करून बघा आणि कमेंटमध्ये कळवा.